मतदान प्रक्रियेत पारदर्शकता आणावी एव्हीएम मशीनचा वापर बंद करून मतपत्रिकेवर मतदान घ्यावं आणि मतदार याद्यांतील बोगस नावं तत्काळ वगळावीत या मुख्य मागण्यांसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी वेदगाव इथं स्वाक्षरी मोहिमेचं आयोजन करण्यात आलं मतदार याद्या शुद्धीकरण मतपत्रिकेवर मतदानाची मागणी जगात अनेक ठिकाणी एव्हीएमचा वापर न होता मतपत्रिकेवरच मतदान घेतलं जात आहे त्याच धर्तीवर भारतातही पारदर्शक आणि संशयमुक्त मतदान प्रक्रिया राबवावी मतचोरी रोखावी सदोष मतदार याद्यांची दुरुस्ती तातडीनं करावी या मागण्यांसाठी नागरिकांनी स्वाक्षऱ्या नोंदवल्या आहेत या मोहिमेत शेकडो नागरिक सहभागी झाले होते या मोहिमेत माकप कामगार नेते तसंच जिल्हा सरचिटणीस हिरामन तेलोरे स्वरूप वाघ अंकुश दिधळे विजय कांगुडे राम कदम राजभूषण बागुल भारत तेलोरे मोहनदीपचंद बागुल वनिता मोहन बागुल दिलीप कसबे सायना पिंजारी साबीर पिंजारी यांच्यासह स्थानिक नागरिक उपस्थित होते लोकशाही तसंच संविधान वाचवण्याच्या उद्देशानं सुरू झालेली ही मोहीम संपूर्ण जिल्ह्यात राबवली जाणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे आणि देशामध्ये दुबार मतदान बोगस मतदान या आणि ई एम मशीन ह्या या, या पद्धतीवर म निवडणुका बी जे पी सरकार जिंकत आहे आणि यामुळे या दुबार मतदान आणि बोगस मतदान यामुळे लोकशाहीला मोठ्या प्रमाणात धोका आहे आणि लोकशाही संपवण्याचा कट कारस्थान हे बी जे पी भी सरकार करत आहे तर आमची अशी मागणी एक आहे दुबार मतदान आणि बोगस मतदान आणि ई एम मशीन ये कराला ही बंद करायला पाहिजे आणि बॅलेट पेपरवर मतदान घ्यायला पाहिजे कारण जगामध्ये कुठेही पण मतदान हे ईम मशीनच्याद्वारे होत नाही हे मतदान हे बॅलेट पेपरवर होत आहे पण आपल्या भारतातच मतदान अशा पद्धती ई एम मशीनवर होत आहे हे चुकीचं आहे तर आमची पूर्ण महाराष्ट्रभर भारतीय कम्युनिस्ट पक्ष तर्फे आमची विनंती आहे की हे दुबार मतदान आणि हे बोगस मतदान हे बंद झालं पाहिजे आणि ई एम मशीनी बंद झाली पाहिजेत येत्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टी अनेक वर्षापासून त्या ई एमच्याद्वारे आणि पैशाच्याद्वारे आणि दादागिरी करून निवडणुका जिंकायचा त्यांचा प्रयत्न चाललेला आहे तर भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या तर्फे ही मागणी आहे की हे ई एम मशीन बंद करा आणि बॅलेट पेपरवर मतदान घ्या एवढी आम्ही मागणी करत आहोत एवढे म्हणून आमचे दोन शब्द संप न्यूज ब्यूरो सक्षम पुलिस टाइम्स न्यूज एकशे बारा लाशिक रोड